सावध झाले. त्यांना माहिती होतं की 67 सालापासून कुणबी हा ओबीसी मध्ये होता आणि त्यामुळं आम्ही पण मराठे कुणबीच आहोत अशा प्रकारचं वारं सुरू झालं. आणि बघता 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 ओबीसीच्या जागेवर मला कशी संधी मिळेल आणि मीच कसा निवडून जाईल असं मराठ्यांनी गणित राखलं आणि जवळजवळ कुणब्याच्या जागेवर मराठ्यांनी कब्जा केला. जी पहिल्या दुसऱ्या टर्म मध्ये भटक्या जमातीला सत्तेत जाण्याचा रस्ता मिळाला. बांधवांनो, आता आता हा प्रकर्षानं मुद्दा का पुढे आलाय? जरांगे जेव्हा आंतरवाली सराटीमध्ये पहिल्यांदा आंदोलनाला बसले आणि ओबीसी टाका आणि सरसकटचा मुद्दा त्यांनी काढला. साहेब, मी त्यावेळेस मला कळलं की अरे बापरे, आता आपली माणसं आता शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये पण ह्या भटक्या जमातीच्या लोकांनी म्हणजे धनगर बांधवांमुळे दाबले गेलेले आहेत. आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मिळालेले राजकीय आरक्षण सुद्धा हे मराठी आपल्याला पूर्ण मारून टाकणार आहेत. परंतु आपण एक नाही, आपला आवाज नाही, कुणी जाग नाही, कुणाला सांगावं त्याचं गांभीर्य नाही. म्हणून दस्तूर खुद्द छत्रपती शाहू महाराजांच्या समाधीला डिसेंबरच्या 2023 मध्ये समाधीला जाऊन वंदन केलं आणि गौंड्याच्या हाताखाली काम करणारी 20-25 पोरं भरली ट्रकमध्ये आणि कोल्हापूर नागपूरला गेलो. माझा मुद्दा होता की भटक्या जमातींना ओबीसीतून बाहेर काढा. मला त्यावेळेस समजलं होतं की आता माझा समाज संपणार, पुन्हा एकदा मिळालेली संधी जाणार. मी कोल्हापूर नागपूरला गेलो थंडी वाऱ्याचं, पण माझ्या बांधवांना ही गोष्ट कळली नाही. पुन्हा जरांगे उठले आणि आता परत आझाद मैदानावर गेले आणि ते सरसकटची भाषा करायला लागले आणि 2 सप्टेंबरला GR एका तासात पण काढून घेतला. आता त्यांना ग्रामसेवक, तलाठी आणि कृषी सेवकाच्या माध्यमातून जर कुणी तिथल्या कुणबीचा दाखला असेल तर तो ॲफिडेविट देणार आणि त्या ॲफिडेविटच्या माध्यमातून सांगतो तुम्हाला, आता भांडण ओबीसीचं मराठ्याचं दिसतंय, काही भांडण नाहीये. मराठे ओबीसीत सरसकट गेलेत, कुणाचा मायकाला त्यांना ओबीसीत जाण्यासाठी रोखू शकत नाही. ही आता सध्याची अवस्था आहे. हे आता झालेलं भांडण हे आपल्यासाठी फक्त आपलं नाटक आहे. आणि मी जेव्हा मुद्दा मांडला, अरे तुम्ही तुमचा जरांगे म्हणतो शिक्षण आणि नोकऱ्या, आमच्या लेकराला नोकऱ्या मिळत नाही. काय सांगतो हा माणूस? आमच्या लेकरांना नोकऱ्या नाही, आमच्या लेकरांना शिक्षण नाही, आम्हाला सवलती नाहीत, आम्ही गरीब आहोत, गरीब मराठी आहोत. पण जेव्हा जरांगेला विचारलं, अरे बाबा शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये तुम्हाला मिळत नाही पण ठीक आहे, त्यासाठी राज्यकर्त्यांनी तुमच्यासाठी वेगळा कप्पा केला तर आमचं काय म्हणणं नाही, पण स्थानिक स्वराज्य संस्थाच्या 27% तुम्ही आमच्या भोकांडी येऊन बसणार आहात आणि आम्हाला हद्दपार करणार, त्या संदर्भात तू काय बोलत नाही रे बाबा. जरांगे या संदर्भात एक शब्दही बोलत नाही. बांधवांनो, गरीब मराठ्याच्या आडून श्रीमंत मराठ्यांनी खेळलेली ही चाल आहे. या श्रीमंत मराठ्यांना, हे भटकेत राहिलेल्या लोकांना गावच्या सरपंच होऊन द्यायचं नाही, पंचायत समितीचा सदस्य होऊन द्यायचं नाही, जिल्हा परिषदमध्ये येऊन द्यायचं नाही आणि महानगरपालिकेचं तर नावच घेऊ नका. ह्या महाराष्ट्रातले SC असतील, ST असतील, दस्तूरखुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सारखा खमक्या माणूस आणि त्याची तरतूद केलेली आहे, त्यांना रोखण्याची तुमच्यात हिंमत नाही. फक्त तुम्ही भटक्यांनाच फक्त स्थानिक स्वराज्य संस्थेत रोखू शकता, कारण ते जागे नाही, ते संघटित नाही, त्यांना नेता अजून नीट मिळालेला नाही, म्हणून तू बळी घेण्यासाठी ही लढा चाललेला आहे. हे महाराष्ट्रातल्या भटके मुक्तांनी पहिल्यांदा ओळखलं पाहिजे. आणि म्हणून मानेसाहेब जी लढा लढतायत ती बाबासाहेबांचं अधुरं स्वप्न आहे बांधवांनो. SC STच्या लोकांना जे संरक्षण घटनेनं दिलं ते बाबासाहेबांनी दिलं, तशा पद्धतीचं संरक्षण ह्याही वर्गाला मिळालं पाहिजे. ही लढा आपले मानेसाहेब लढतायत आणि यासाठी आझाद मैदानावर जाऊन मानेसाहेबांच्या पाठीशी मी खंबरपणे त्यांना पाठिंबा दिलाय. तुम्ही लढा साहेब, हा लॉंग लाईफ लढा आहे. कदाचित 10 वर्ष 20 वर्ष आपल्याला लढावं लागेल, लढू आपण. आपल्या नवीन तरुणाला जर हे कळलं, आपल्यावर झालेला अन्याय हे म्हाताऱ्या किंवा वयस्कर झालेल्या माणसाला कळून उपयोग नाही. युवकांना जर कळलं आपल्या, अरे कोणत्या पक्षात आपले युवक दगड मारायला पुढे नाही. आपल्या नागराज मुंदळ्याचा तुम्ही फॅन्ड्री बघितला असेल ना, त्या फॅन्ड्रीच्या पोरांनी मारलेला दगड काय सांगतोय? हा व्यवस्थित मारलेला दगड आहे. तो दगड कधी बसेल? हा लढा आपल्याला इतका तीव्र करावा लागेल जेव्हा तरुणाच्या हातात आपण हा विचार देऊ आणि मग तो आपल्याला लढायला येईल. पण माझं एक शॉर्टकट सोल्युशन मानेसाहेब मी सांगू इच्छितो, तो कदाचित आपणही विचारात करावा. मानेसाहेब, मी कळकळीची विनंती करतो. मी एक 92 साली क्लास 1 होणारा माणूस, आज ग्रामसेवक म्हणून मी 20 वर्ष नोकरी केली. मी करमलं नाही मला त्या ठिकाणी, मी सोडून दिली 2007 साली नोकरी आणि पूर्ण वेळाचा शोध घेण्यासाठी प्रयत्न करतो आणि याचं मूळ शोधण्याचा प्रयत्न करतो. बांधवांना, याचं मूळ शोधून आपल्याला लढा उभा करावा लागेल. SC साठी, ST साठी माझा वडार समाज काय, महाराष्ट्राचा भटका समाज मी तुमच्या पाठीशी उभा करेन, तुम्ही त्याचं नेतृत्व करा. पण हा आपल्याला लढा येणाऱ्या काळात लढू. पण मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं, आपण 25-30 वर्षामध्ये लढतोय पण नवी पिढी आपल्याला तयार होत नाही. हे आपल्याला आत्मपरीक्षण करावं लागेल. आणि ही नवी पिढी पिढी तयार करण्यासाठी एक सोल्युशन मला दिसतं ते हे आता जसं नारायण शिंदे ग्रामपंचायतीमध्ये सरपंच होऊन गेले, आज त्यांनीच इथं व्यथा व्यक्त केली की मी आता सरपंच होणार नाही, ग्रामपंचायत सदस्य होणार नाही, कारण हे मराठी आता सरसकट आपल्यात येणार आहे. आणि म्हणून टेक्निकल मुद्दा असा आहे, हे जे 27%चं शिक्षण आणि नोकरीतलं आरक्षण हे मंडल आयोगाने दिलंय, आपल्याला एवढंच माहिती आहे. परंतु मंडल आयोगाने शिक्षण आणि नोकरीत 27%त ओबीसी बरोबर आपल्याला आरक्षण दिलं, त्याचबरोबर आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राजकीय आरक्षण सुद्धा दिलंय. त्याच मंडल आयोगाने दिलंय. राजकीय आरक्षण सुद्धा मंडल आयोगाने दिलंय आणि शिक्षण आणि नोकऱ्यातलं सुद्धा मंडल आयोगाने दिलंय. मग जर शिक्षण आणि नोकऱ्यातलं मंडल आयोगाने दिलेलं 27%चं आरक्षण राज्य सरकारनी, राज्यांनी, राज्यकर्त्यांनी शिक्षण आणि नोकऱ्यात आपण वेगळे आहोत म्हणून आपल्याला सेपरेट दिला असेल, तर त्याच राज्य सरकारच्या कायद्यामध्ये राजकीय आरक्षण सुद्धा वेगळं करून देण्याचा अधिकार आहे की नाही?
आहे.
का दुर्लक्षित ठेवला तुम्ही? तुम्ही आम्हाला का मारला आतापर्यंत? आपली फार मोठी नुकसान झालेली आहे. हे मी का म्हणतोय, याचं आता तात्पुरती दोन टप्प्यातला लढा आपल्याला लढायचा आहे. स्थानिक स्वराज्य संस्थातलं राजकीय आरक्षण भटके मुक्तांचं सेपरेट करा आणि SC STचा लढा हे सुद्धा आम्हाला केंद्रीय पातळी आमचं वेगळं करून द्या. हे दोन लढे असले पाहिजे. या SC STच्या लढ्यासाठी आज जी आपली लढताना दुरावस्था आहे त्याला बळ मिळण्याचं एक सूत्र मी ह्याच्या सकाळी ठिकाणी शोधतोय. जर का आपण आता एक शॉर्ट टर्म लढा लढवला की आमचं स्थानिक स्वराज्य संस्थेतलं राजकीय आरक्षण वेगळं करा, हे वेगळं करण्याचे अधिकार आपल्याला केंद्राकडे जाण्याची गरज नाही. ते ह्या देवेंद्र फडणवीस सरकारच्या हातात आहे. त्या जर आपण ताकद लावली आणि ते जर आपण आता वेगळं करून घेतलं तर त्याचं गणित काय सांगतो. इथं पुणे महानगरपालिकेमध्ये ओबीसीतून 17 जागा ओबीसीच्या राखीव झाल्या ओबीसीसाठी. गेल्या पंचवार्षिकमध्ये 17 जागा ज्या ओबीसीच्या होत्या त्यातल्या 15 जागा मराठ्यांनी कब्जा केलेल्या आहेत. तुम्हाला ओबीसी मध्ये धरून तुमच्या पदरात काय? आणि आता नारायण शिंदेनी जे सांगितलं, गावोगावी सरपंच झालेली माणसं आहेत ते आता कावरे बारे झाले, अस्वस्थ झालेले आहेत. मी सरपंच झालो, मी ग्रामपंचायत सदस्य झालो, आता होणार नाही असं त्यांना भीती वाटते आणि ते पण जागे झालेले आहेत. जर आपण आता हा लढा पुकारला तर हे सगळे भटके मुक्तांची लोक जे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे काही सत्तेत जाऊन बसलेले ते सगळे आपले साथीदार होणार आहेत माने साहेब. आपली ताकद वाढणार आहे माने साहेब. आणि ही ताकद ही मारणा महाराष्ट्रामध्ये 27%तलं 5.5% जर आपण आरक्षण वेगळं मागणी केली आणि ती जर आपल्या प्रयत्नाने होऊ शकली, जी राज्य सरकारला करण्याचा अधिकार आहे, तर महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये.